रामकृष्ण सगळ्यांना रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. तर क्लिअर दिसतंय का? दिसतंय का क्लिअर? क्लिअर प्लीज सांगा, क्लिअर दिसतंय का? रामकृष्ण हरी सगळ्यांना रामकृष्ण हरी. लाईक केले आमच्या कोणी कोणीतरी केले बघ आमच्या ताई दादा. हो हो आलेत बघ आमचे. हो बाळासाहेब भाऊ. तर बाळासाहेब भाऊ तुम्हाला मानाचा मुजरा. जय शिवराय, जय शंभर, जय अहिल्या. अहो तुमची पहिली लाख बाळासाहेब भाऊ. तर कसे आहात तुम्ही? आला तर भारी वाटलं बघा बाळासाहेब भाऊ. कसे आहात तुम्ही सांगा. तुमचा चहा झाला का? तुमची पहिली पहिली लाईक आहे बाळासाहेब भाऊ. तर तुमचं खूप खूप मनापासून आभार बाळासाहेब भाऊ. कसे आहे सांगा. खरंच खरंच तुम्हाला मनाचा मुजरा. जय शिवराय, जय शंभर, जय अहिल्या. तुम्ही आज पहिल्या लाईकचं मान पटकवलं आहे, त्याबद्दल तुमचं खूप खूप आभार. तर मस्त कसे आहे सांगा. चहा झाला का बाळासाहेब भाऊ? तर सांगा चहा झाला का? कमेंट वाचतो पुढच्या, तोपर्यंत तुम्ही सांगा तोपर्यंत. हो आमच्या सुनीता आले भाऊराया नंबर वन प्रकाश केला राम कृष्णारी. तर तुम्ही नंबर वन लाईक केलं का सुनीताई केलं का? तर सुनीताई सॉरी बरं का, आज मला चर्चा करायचं जमलं नाही. तर सुनीताई काय होतं माहिती आहे का, जरा आमचं असं बरोबर टायमिंग असं करेक्ट टायमिंग आहे, इकडं तिकडं दुपारी थोडं एक तासभर थोडा आराम असतो. तर आहे शेतीमुळे जरा वाढता नाही, तर तुम्हाला जास्त चर्चा क करायला भेटलं नाही मला, त्याबद्दल सॉरी सुनते. मस्त रामकृष्ण कसे आहे सांगा. तुमचा चहा झाला का ताई सांगा. मस्त अहो तुम्ही फ्रेश आहात, मी बघितले तर तुम्ही एकदम ठीक आहात. तर कसे आहात तरी आज सांगा, तुम्ही फ्रेश आहात का? कसा आहे चहा झाला का? रामकृष्ण आहे तुम्हाला मानाचा मुद्रा. जय शिवराय, जय शंभर, जय जय हिल्या. बरं का ताई? तर मस्त पहिलीच अक्षर बाहुर आहे, मला ते आवडतं लय. तर बाळासाहेब भाऊ <coughs> जय श्रीराम. तर जय श्रीराम, जय श्रीराम. तर मस्त जय श्रीराम बाळासाहेब भाऊ. होय झाले चहा, ओके धन्यवाद. तर मी चहा पिऊन आलोय बघा इथं. तर चहा झाला तर म्हणताय मस्त. तर कशी आहे सांगा. तर थांबा बरं का बाळासाहेब, अहो तुम्ही पहिल्यापासून आमच्या लाईव्हवर येता, तर प्लीज थांबा, लाईक करा, लाईक करा, कोण आहे तर लाईक करा प्लीज. रामकृष्ण हरी. आता आलेच नमस्कार दादा म्हणतात मला एफ एच एम एच सोळा गर्भ गर्भागिरी. तर रामकृष्ण हरी तुम्हाला मानाचा मुद्रा. जय शिवराय, जय शिवराय, जय जय हेल्या. कसे आहे सांगा. तर मस्त ना मस्त असाय पाहिजे. तुम्ही आमच्या लाईव्हवरती नवीन आहात, तर नवीन आलात तर भारी वाटलं बरं का. असंच मी एक साधा शेतकरी आहे बरं का. तर तुम्ही एक साध्या शेतकऱ्याला सपोर्ट करायला आलात तर भारी वाटलं. तर तुम्ही कुठून आहात? तर नाही जर का अगोदर असं तर सॉरी बरं का, माझ्या लक्षात आलं नाही जास्त. तर तुम्ही कुठून आहात? तर मी पंढरपूर सांगोला तालुका बघा. तर प्लीज सांगा ना, एम एच सोळा म्हणतात. रामकृष्णरी. तर कसे आहे सांगा, चहा झाला का? तर आमची लाईव्ह आवडली का? अहो, मस्त मस्त भारी. पहिलीच कमेंट तुमची भारी आहे बरं का. तुम्ही अगोदर आला नव्हता, मग हे नाव वाचलेच नाही बरं का मी. तर कसे आहे सांगा. तर पहिली कमेंट तुमची गोड साखरेसारखी आहे. नमस्कार दादा म्हणतात. तर नमस्कार, तर भारी वाटलं, असेच गोड गोड कमेंट करू. आणि बरं का गिरी महाराज, तर <clears throat> आमचे यूट्यूब फॅमिली मस्त आहे बघा. तर तुम्ही लाईव्हवरती पहिल्यांदा आला पण तुमचं खूप खूप आभार, मनापासून आभार. रामकृष्ण हरी. कसे आहे सांगा, चहा झाला का सांगा, गिरी महाराज सांगा माऊली. तर भगवंत भाऊ रामकृष्ण हरी. हो रामकृष्ण हरी भगवंत भाऊ, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. कशात तुम्हाला मानाचा मुजरा. जय शिवराय, जय शंभर, जय जय. तर मस्त चहा झाला का, कसं आहे सांगा तुम्ही? मस्त ना? शेळ्यात शेळ्यांकडे आहे कुठे आहे सांगा आता आता शेळ्यांकडे असतात. प्लीज सांगा आहेत का सांगा मला. असंच गप्पा मारू मस्तपैकी. प्लीज लाईक करा, डबल टच करू, लाईक करा प्लीज. बाळासाहेब भाऊ म्हणतात कामावर आहे, लाईक केलं, एक नंबर, जातो येतो परत. ओके, धन्यवाद धन्यवाद बाळासाहेब. असू द्या, अहो लाईव्ह महत्त्वाची नाही, काम महत्त्वाचं आहे आपलं. तर नंतर असं काही नाही. आले तर वाकून करतो मी नमस्कार. तर सोनाली यादव, तर सोनाली साहेब तुम्हाला वाकून करतो मी नमस्कार. रामकृष्ण हरी. तर सोनाली आहात का सोनाली? सोनाली तुम्हाला मानाचा मुद्रा. जय शिवराय, जय शंभर, जय जय हिर्या. कसे आहे सोनाली ताई? मस्त ना? मस्त असाय पाहिजे. तुम्ही आमच्या लाईव्हवरती नवीन आहात तर मस्त. तर तुम्ही तुमचं नाव मी आधी वाचलं नाही, तर तुम्ही कुठून आहात? तर सोनाली ताई मी पंढरपूर पंढरपूर सांगोला तालुका आहे, सोलापूर जिल्ह्यात येते. तर सांगोला तालुक्यात मी आहात, तर तुम्ही कुठून आहात तर आम्हाला पण समजू द्या सोनाली ताई, आणि आमचे व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचतात काय आम्हाला ते पण समजू द्या. अहो तुम्ही मस्त कमेंट केली तर रामकृष्ण हरी. तर अहो नाही मी अहो मला नमस्कार करू नका, अहो मी एक गरीब शेतकरी आहे, तुम्ही थोडं भरपूर आहात सोनाली ताई. तर प्लीज सांगा आमची लाई आवडली का, चहा झाला का, प्लीज सांगा. आमचे ताई म्हणतात, आमचे सुनीताई म्हणतात भाऊराया रामकृष्ण हरी, माझा आत्ता चहा पाणी झाला आहे, तुमचा चहा झाला का? आता प्रजासत्ताक दिनाच्या लाईव्हवरती सगळ्या दावदान्या खूप खूप शुभेच्छा. हो शुभ दुपार. हो सोनताई, तर आमचा चहा झाला बघा, तर मला माहीत आहे. तर तुमच्या हिशोबाने चहा केला आणि नंतर चहा पिऊन आलो आहे बघा. तर तुमचा चहा झाल्याबद्दल आणि तुम्हालाही प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर बरं का सुनीताई, तुम्हालाही शुभेच्छा, भरपूर शुभेच्छा. तर असेच तुमचं तुम्हाला जेवणच वाटतं, तुमचा चहा असतो ना. तर रामकृष्ण हरी. तर आता आले एम जे सोळा भवन दादा आपली कृष्ण हरी. तर तुमचं नाव जास्त वाचता येत नाही बरं का, एम एचे भाऊ, तर तुम्हाला भाऊच म्हणतो. तर रामकृष्ण हरी.